नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लपंडाव ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की सखीच्या स्वयंवराची अंतिम फेरी चालू असते आणि कान्हा तिथे येतो. सखी त्याला म्हणते की कान्हा, तुला उशीर झाला आहे. तेव्हा कान्हा सखीला उत्तर देतो की हिरोची एंट्री कधी पण उशिराच होते. तेव्हा सखी कान्हाला म्हणते की स्वयंवराच्या तिसऱ्या फेरीचा प्रश्न तुला माहीत तरी आहे का? तेव्हा कान्हा सखीला प्रश्न सांगू लागतो की तुमच्या आयुष्यातील अशी कोणती गोष्ट आहे की लग्नानंतर तुम्हाला सासरी घेऊन जायला आवडेल? सखी म्हणते की दे मग ह्या प्रश्नाचे उत्तर. तेव्हा कान्हा त्या प्रश्नाचे उत्तर देतो आणि कान्हाने त्याच्यासोबत एक पालखी आणलेली असते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये त्या पालखीमध्ये नक्की काय असेल हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. लपंडाव ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.